नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल, आपण पाहू शकता हा ऊस एकंदरीत खोडवा आहे आणि खोडवा पिकाला जर आपल्याला ह्या पद्धतीने तुम्ही पाहू शकता ह्या पद्धतीने जर फुटवा पाहिजे असेल आणि ह्या पद्धतीने जर फुटवा पाहिजे असेल तर ह्याच ह्याच्यासाठी काय केलं पाहिजे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे मित्रांनो. ह्याच्यासाठी काय केलं पाहिजे मित्रांनो, जवळपास खोडवा पिकाला जवळपास आपला ऊस कट झाल्यानंतर मशीनच्या साहाय्याने खालून कट केलं पाहिजे. कट केल्यानंतर मित्रांनो एक दहा पंधरा दिवसानंतर त्याला योग्य त्या प्रकारे पाणी देऊन घ्यायचं असते. पाणी दिल्यानंतर मित्रांनो त्यामध्ये आपल्याला कोणते औषधं फवारणी किंवा ड्रिचिंग केल्यानंतर आपल्या ऊसाला ह्या पद्धतीने फुटवा फुटेल. पूर्णतः आपण पाहू शकता हा पूर्ण ऊस आपला खोडव्याचा ऊस आहे मित्रांनो. आपण याच्यामध्ये जवळपास एकेरी साठ टनचं उत्पादन काढलेलं आहे. जवळपास दोन एकरचं क्षेत्र आहे आणि दोन एकरच्या क्षेत्रामध्ये एकशे वीस टन ऊस ऊस उत्पादन निघालेलं आहे आपलं. आणि यावर्षी पण आपलं टार्गेट जवळपास पन्नास पन्नास टन एकेरी खोडव्याचं उत्पादन काढण्यासाठी आपण सज्ज आहोत मित्रांनो. याच्यासाठी काय केलं पाहिजे आणि बहुतेक शेत सर्व शेतकऱ्याच्या खोडवा पिकाला जास्त उत्पादन निघत नाही, ते आपण कुठे चुकतो मित्रांनो. जवळपास आपण खोडव्या पिकाला उत्पादन निघत नाही त्यामध्ये आपण भरपूर चुका करत असतो आणि खोडवा पिकाकडे आपण म्हणजे दुसऱ्या वर्षीचा ऊस म्हणून त्याच्याकडे आपण दुर्लक्षित करतो. ते दुर्लक्षित न करता मित्रांनो योग्य त्या पद्धतीने त्याचं नियोजन केलं तर चांगल्या प्रकारे उत्पादन मिळू शकते. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सहकार्य करणार आहे आणि त्याबद्दल आपण पाहू शकता या फुटव्यासाठी असा जर फुटवा असला तर शंभर टक्के आपल्या उत्पन्नात रेकॉर्ड ब्रेक उत्पादन डे भेटू शकते. त्यामुळं काय केलं पाहिजे यासाठी मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती कोणी नवीन शेतकरी आला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशी नवीन नवीन माहिती मिळायला आपल्याला, आणि बेल आयकॉन ऑल करायला विसरू नका. आणि मित्रांनो जर आपल्या शेतकऱ्याचा जर ऊस नवीन लागवड असेल त्या शेतकऱ्यासाठी ऊसा नवीन लागवड तीस दिवसानंतर एक खताचा डोस देणे आवश्यक असते. त्या खताच्या डोसमध्ये कोणते कोणते खते दिले जातात ते मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेलाच आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो किंवा व्हिडिओच्या शेवटी देतो, जेणेकरून आपण जाऊन पाहावा, जेणेकरून आपल्याला ते जर खताचा डोस घेतला तर आपल्याला शंभर टक्के माझ्या खात्रीनुसार आपल्याला ऊसात आपल्या उत्पन्नात वाढ होऊ शकते. मित्रांनो जास्त विलंब न करता आपण आपल्या विषयाकडे येऊ. मित्रांनो ह्या पद्धतीने जर आपल्याला फुटवा पाहिजे असेल तर आपल्याला ह्याच्यात काय केलं पाहिजे मित्रांनो, फुटवा पाहिजे असेल तर यामध्ये आपल्याला जवळपास मी तुम्हाला एक दोन तीन औषधं सांगणार आहे ड्रिचिंग वाटे देण्यासाठी. मित्रांनो आपल्याला ह्या स्टेजमध्ये आपल्या पिकाला हार्मोन्सची आवश्यकता असते. हार्मोन्स म्हणजे मित्रांनो आपल्या पिकातील संयोजनशील पेशी त्यांना जागृत करून आपल्या योग्य ते पिकाची वाढ कशी करते त्याला हार्मोन्स देणे आवश्यकता असते. हार्मोन्स देत असताना ऊस पिकाला हे सिक्स बी ए हार्मोन्स जर आपण ड्रिचिंगच्या माध्यमातून दिलं तर मित्रांनो एक चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला पाहायला मिळेल. सिक्स बी ए देत असताना मित्रांनो प्रति एकरासाठी किंवा पंधरा लिटर पाण्यासाठी आपण ड्रिचिंग करत असताना एक ग्रॅम वॉटर सोलोवेशन त्याच्यासोबत सिक्स बी ए पावडर असते, ते आपण पाण्यामध्ये मिसळत नाही. त्यासोबत सोलोवेशन एक बॉटल येते शंभर एम एलची, त्यामध्ये टाकून जर आपण त्याला मिसळून जर पंधरा एम एल पंधरा पंधरा लिटर पाण्यामध्ये मिसळून त्याच्यात घेणे आवश्यकता असते. आणि एकरसाठी जवळपास आपण पाहिलं असता ड्रिचिंग घेत असताना आपल्याला किती पाणी लागेल, दोनशे लिटर पाणी आवश्यकता असते. दोनशे लिटर पाण्यामध्ये जवळपास दहा ग्रॅम सिक्स बी ए आपल्या सोलोबनमध्ये मिसळून पाण्यामध्ये टाकून घ्यावे. त्यासोबत मित्रांनो आपण बारा एकसष्ट बारा एकसष्ट जर खताचा घेतलं तर एकेरी पाच के जी, बारा एकसष्ट घेत असताना एकेरी पाच के जी व त्याचबरोबर जर आपण चांगल्या प्रकारे एक ह्युमिक ॲसिड घेतलं, अर्धा किलो ह्युमिक ॲसिड पाचशे ग्रॅम, त्यामध्ये पाचशे ग्रॅम ह्युमिक ॲसिड जर घेऊन आपण आपल्या पिकातील एकतर मुळ्याचा समजा चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह होतात आणि सिक्स बी एच्या याच्यामधून आपल्याला पूर्णतः ग्रोथ पाहायला मिळेल आणि एक चांगल्या प्रकारे आपल्या झाडाची चांगल्या फुटवा फुटून आपल्याला शंभर टक्के उत्पादनात हे होऊ शकते. आपल्याला घ्यायचं म्हटलं तर सिक्स बी ए मार्केटमध्ये उपलब्ध असते आणि बारा एकसष्ट व तसेच ह्युमिक ॲसिड हे तीन घटक आपण मिसळून आपल्याला चांगल्या प्रकारे एक ड्रिचिंग करून घ्यायचे असते. ड्रिचिंग केल्या पंधरा दिवसाला आपण त्याचा रिझल्ट ह्या प्रकारे पाहू शकता मित्रांनो. आपण पाहू शकता कसा चांगल्या प्रकारे आपण फुटवा फुटलेला आहे. आपल्याला हे करून जवळपास फक्त आणि फक्त सात दिवस झालेले आहेत. आपण पाहू शकता पूर्णतः फुटवा एक चांगल्या प्रकारे फुटलेला आहे आणि ह्या माझा स्वतःचा आहे आणि यावर्षी पण रेकॉर्ड ठेवलेला आहे मी शंभर टन उत्पादन काढायचं मित्रांनो. एकंदरीत हा असा व्हिडिओ होता आणि काही जर आपल्याला अशी नवीन नवीन माहिती पाहिजे असेल तर आपल्याला शंभर टक्के फॉलो करा. चला तर मग आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.